नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा भेजा फ्राय कसा करायचा ते बघूया. याआधी माझ्या चॅनलवर आहे केलेला आहे, पण तरीसुद्धा अगदी नव्याने आपल्या कुटुंबामध्ये सहभागी झालेले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी. तर सगळ्यात आधी काय करायचं, भेजा आहे इथे मी भेजा घेतला आहे आणि अगदी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. याला जास्त चोळायचं नाही, खूप नरम असतं. फक्त पाणी ओतून थोडंसं हाताने हलवून घ्यायचं आणि हे लाल पाणी पूर्ण निघूसपर्यंत स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची, याला चोळून घ्यायचं. अगदी 15 ते 20 मिनिट याला ठेवून द्यायचं आणि नंतर आपण पटकन भेजा बनवायला घेऊया. तर पॅनमध्ये इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला. थोडासा तेल टाकायच्या आधी परतून घ्यायचा कांदा आणि मग तेल घालायचं. आता या भेजा फ्राय करायला तेल जास्त लागत नाही, थोडंसं कमीच घालायचं. अगदी एक चमचाभर तेल घातलं आणि आता कांदा छान परतून घेतला. ही रेसिपी अगदी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटात तुम्हाला भेजा फ्राय बनवून तयार होते. आता हे भेजा घातला मी आणि पूर्ण असं हे थोडंसं कलथण्याने फोडून घ्यायचं. अगदी जास्त हलवायचं नाही, हे पटकन मॅश होतं, खूप नरम असतं ते, त्यामुळे अगदी सावकाश हे उलथनं हलवायचं आणि थोडंसं मोकळं करून घ्यायचं. हे अगदी गोल गट्ट असतं की नाही, तर थोडासा मोकळा करून घ्यायचा. अशा पद्धतीने बघा उलथनाने मोकळा करून घ्यायचा. याला जास्त वेळही लागत नाही, शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने हे सगळं मोकळं करून घ्यायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही, उलथन जास्त गरगर फिरवायचं नाही, अगदी थोडंसं असं खालवर करतच आपल्याला हे करायचं. आता झाकून एक 5 मिनिट ठेवायचं. 5 मिनिट झाले काढून बघायचं आणि घरगुती मसाला घालायचा. अगदी तुम्ही जो घरगुती वापरत असाल तोच मसाला घालायचा. मी इथे कांदा लसूण मसाला वापरला आहे, तुमच्याकडे असेल नक्की घाला किंवा मग तुमच्याकडे नसेल तुम्ही जो वापरत असाल ते घाला. आता छान थोडंसं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा एक 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. हे बघा, मस्त असं हे तेल सुटायला लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपला भेजा फ्राय तयार झाला. अगदी पटकन होणारी, झटपट होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.